नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी रूमला वॉलपुट्टी करत आहोत. एक मोठं हॉटेल आहे, या ठिकाणी आपलं काम चालू आहे. हे बघा, या ठिकाणी सिंगल कोट वॉलपुट्टीचं काम चालू आहे. प्रथमतः आपण या ठिकाणी एक हात या ठिकाणी वॉलपुट्टी भरणार आहोत आणि त्याच्यानंतर ती पुट्टी सुकल्यानंतर आपण या ठिकाणी डबल कोट करणार आहोत. तर कलरच्या कामामध्ये पुट्टीचं महत्त्व इतकं आहे मित्रांनो की पुट्टी मारल्याशिवाय तुम्ही कलर कोणताही द्या, परंतु भिंतीला फिनिशिंग येऊ शकत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी माल आपण मीडियम ठेवलेला आहे. पुट्टीने काय होतं की भिंतीवरील सर्व भेगा वगैरे क्रॅक सगळे बुजून जातात आणि त्याच्यामुळे भिंतीला फिनिशिंग येते. हे वॉलपुट्टी भरून झाल्यानंतर आपण हे पूर्णपणे घासून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, वर पी ओ पी केलेली आहे. या पी ओ पीला देखील आपण वॉलपुट्टी भरणार आहोत. तर या ठिकाणी सिंगल हाताचं काम चालू आहे. तसंच आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊया, तिथं डबल हात आपण केलेला आहे, तर त्याची फिनिशिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हा एक मधला मोठा हॉल आहे हॉटेलचा. तर या ठिकाणी सुद्धा आपण पी ओ पीला डबल, काही ठिकाणी डबल केलेलं आहे, काही ठिकाणी सिंगल केलेलं आहे, परंतु या ठिकाणी डबल हाताची फिनिशिंग कशी असते ते आपल्याला पाहिजे आहे. तर हे आहे डबल हाताची फिनिशिंग. या ठिकाणी आपण पूर्णपणे पुट्टीचे दोन हात केलेले आहेत. हे बघा, खूप मोठा हॉल आहे. हां, आणि या ठिकाणी सिंगल हात भरून आपण या ठिकाणी सोडून दिलेले आहे. तर उद्या आपण या ठिकाणी सुद्धा डबल हात पूर्णपणे करून घेणार आहोत. सांगायचं तात्पर्य एवढंच की वालपट्टीशिवाय आपल्या कामाला फिनिशिंग येऊ शकत नाही. तुम्ही कलर कितीही चांगला मारा, कोणताही प्रायमर वापरा, परंतु कामाला जर वालपुट्टी जर नसेल मित्रांनो तर फिनिशिंग येणार नाही. तर हे आमचे पेंटर मुन्ना पेंटर. या ठिकाणी बघा डबल कोटची फिनिशिंग, पुट्टीचे दोन हात करायचा कार्यक्रम या ठिकाणी राबवताना एकदम व्यवस्थितरित्या वालपुट्टी भरत आहे. हे बघा, मागच्या साईडला हे पूर्णपणे डबल झालेलं आहे. ही सिलिंग देखील पूर्णपणे डबल झालेली आहे. आता उद्याच्याला हे पूर्ण घासून आपल्याला या ठिकाणी प्रायमर करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही रूम आजच्या आज रेडी करायची आहे. या रूमला या रूमची साईज मला वाटतं आहे बारा बाय पंधरा आहे आणि याला कमीत कमी आपल्याला दीड बॅग वॉलपुट्टी लागलेली आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओजला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि आपलं घर, बंगला, इमारत यांचे जर कलरचे काम असेल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा. आमचा कॉम कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, तर नक्की आम्हाला कॉल करा. तुमच्या जर काही अडचणी असेल कामाबद्दल तर त्या देखील तुम्ही आम्हाला कॉल कॉलवरून विचारू शकता. धन्यवाद.